हे बघा, अशी मी फिरवून फिरवून एकदम बारीक पण नाही केली आणि एकदम जाडसर पण नाही ठेवली, अशी थोडीशी म्हणतात ना अशी जाड रव्यासारखी अशी ठेवली. याने काढून घेते आणि अशीच बाकीची पण वाटून घेते, न पाणी घालता. पाणी अजिबात नाही घातलं नाही तर मग वडा होत नाही. काही अख्खी राहिली तरी चालेल, पण पाणी अजिबात नाही घालायचं. कारण कुकर गरम व्हायला ठेवला आहे, कारण मोठ्या कुकरमध्येच मी आता हे दाखवलं होतं तुम्हाला मी चारोळी, मनुके, वेलची पावडर, काजू बदाम सगळं असं एकत्र करून ठेवलं आहे. आणि हे तांदूळ मी चांगले मिक्सरला असे जाडसर फिरवून घेतलेत. पाणी गरम करून ठेवलं आहे, दूध गरम करून ठेवलं आहे तिकडे. आता 1 चमचा तूप घालते, नंतर पुन्हा टाकणार आहे. आता फक्त हे तांदूळ भाजण्यासाठी आता थोडा मीडियम गॅस करून तांदूळ भाजून घेते जरा पहिले. तांदूळ भाजूपर्यंत मी बारीक गॅस भाजतो तोपर्यंत खोबरं पण मिक्सरला फिरवून घेते. पाणी घालून बारीक करायचं आहे. आता तांदळाची कणी चांगली भाजून झाली तुपामध्ये. आणि हे सगळं ड्रायफ्रूट मी याबरोबरच असं थोडंसं भाजून घेणार आहे. वेलची पण सगळं एकत्रच टाकणार आहे. काजू बदाम असे जाडसर मी बारीक केलेले होते. फक्त चारोळी आणि मनुके चांगली भाजली पाहिजे. खोबरं बघा पाणी घालून मी असं बारीक करून घेतलं. पाणी इकडे उकळतं उकळतं पाणी घालायचं आहे भाजीमध्ये, आपल्या खिरीमध्ये, चिकट नाही होत आहे. मोठा चमचा आहे तर 2 चमचे भर तूप. चांगलं भाजून घेतलं तर अजिबात चिकट पण होत नाही आणि उकळतं पाणी असेल तर असे गुठळ्या वगैरे नाही होत. कारण कुकर पण गरम, हे जे भाजतं ते गरम आणि एकदम गरम गरम पाणी पाहिजे असतं, नाही तर खिरीच्या अशा गुठळ्या होतात. आता हे 1.5 तांब्या पाणी आहे, यातलं अर्धच ओतणार आहे मी, म्हणजे 1 तांब्या ओतलंय. गरम असतं, कोणी पण जे करा त्यांनी सांभाळून करा, गरम असं हातावर येतं म्हणून मोठं भांडं घेतलेत मी. फास्ट गॅसवर आता एकदम चांगली अशी उकळी येऊ देणार आहे. ड्रायफ्रूट चांगलं भाजले तुपामध्ये. आता इथे मी अर्धा चमचा, छोटा चमचा अर्धा चमचा आहे ते मीठ घातलंय. झालं ते गरम पाण्यामध्ये आता थोडी उकळी होईपर्यंत शिजून जाईल. हे जे खोबरं बारीक करून ठेवले ते सगळं टाकून देते. म्हणजे 1.5 तांब्या पाणी मी पूर्ण वापरले. तर डाळीसाठी दुसरं पाणी ठेवायचं तर थोडंसं अर्धा तांब्या पाणी पुन्हा एक गॅसवर ठेवते, गॅस चालूच आहे. बघा चांगलं आता हे खोबरं आणि जे तांदळाचे आपले बारीक केले तांदूळ ते चांगले शिजलेत. आता दूध घालते, 1 लिटर दूध आहे. 1 लिटरमध्ये एवढं ठेवलंय, बघू लागले तर पुन्हा घालेल. अर्धा किलो साखर ह्या डब्यात काढून घेतली, बाकीचा एक डबा भरलाय, एवढी टाकून देते.
तसं अर्धा कप पाणी, हे सगळं साखर वगैरे खोबरं लागलेलं आहे. तुपाचा चमचा होता, सगळं धुवून घेतलं. आता पळीने दाखवते किती घट्ट पातळ झाली ती. आता खूप पातळ दिसली तरी नंतर तांदळाची खीर घट्ट होत असते, रव्याच्या खिरीसारखी नंतर घट्ट होते, म्हणून सुरुवातीलाच पातळ ठेवली तर नंतर काही प्रॉब्लेम येत नाही एवढा. तर हे बघा, कढीची रेसिपी नाही घेतली किंवा डाळ एकदम साधी सिंपल बनवलेली आहे. तुरीचं वरण बनवलेलं आहे फक्त, का तर नैवेद्याला लागतंय म्हणून. आणि बारीक गॅसवर कढी उकळती, पण मी मीठ नाही घातलेलं आहे अजून यामध्ये. हे बघा, अशी छान मस्त दह्याची कढी झालीत आपली. आज भांडे किती निघाले तरी हरकत नाही, पण पटापट आवरून घ्यायचं आहे. आता बघा, ही वड्यांचं मी न तिकडे मोबाईल नेऊन ठेवलेलं लक्षात नाही, मी फक्त थोडंसं नाही म्हणून तिखट यामध्ये घातलं आहे आणि मीठ घातले, धना पावडर घातली. आणि जे पातोड्या बनवायचे बघा, पातोड्यासाठी मीठ, जिरा पावडर आणि कोथिंबीर यात घातली. आणि ही जी चटणी वाटून ठेवलेली, पण पहिलं घेते आता यातमध्ये बेसन थोडं मिक्स करून ठेवते. पातोड्या बनवायची पद्धत वेगळी, पण या वेळेला मी थोड्याशा वेगळ्या बनवते. आणि न कांदा घालता थोडंसं खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं आहे काळं मी, ते आता नंतर पातोड्या एकदम थोड्याशा बनवणार आहे, कारण बाकीचं सगळं आहे. तर आता 3.5 चमचे मी पीठ घेतले इथे, हे झालंय. हाच ठेचा घेणार आहे मी इथे पातोड्या बनवून. आता तेलात वगैरे नाही घालणार आहे, असंच मिक्स करणार आहे. आणि हा जो राहिला आहे कढीला पण मी ठेचाच घातलाय, फक्त डाळीला मिरची, एक मिरची कापून घातली. आणि बघा हे जे वडे बनवायचे, या वड्यांसाठी थोडासा नाही म्हणून थोडंसं तिखट आणि थोडासा ठेचा, म्हणजे असं छान लागेल चव त्याची. कढई गरम झाली, चिमणी चालू केली ताई ना, तुम्हाला आवाज येत असेल. आता पटकन होण्यासाठी तेल जरा जास्तच घातलंय, वेळ नको वाया जायला. इथे थोडंसं पाणी घेते हाताला लावायला, कसे पण येऊ द्यात, एक दोन गोल बनवून घेणार ना, बाकीचे भज्यांसारखे पटापट सोडणार का, तर वेळ नाही. हा जो मुहूर्त आहे हे चौथ म्हणजे संकष्टी आणि तृतीया एकत्र आलेली आहे, आणि तृतीयाचा मुहूर्त फक्त 11 वाजेपर्यंत आहे. तर असं झालं तो गोंधळ सगळा. पाणी नाही घातलंय, अजिबात पाणी नाही घातलेलं बघा. या तिखटाने थोडीशी चव चांगली येईल आणि मिरचीचा ठेचा थोडा तिखटपणा येण्यासाठी छोटे छोटेच घेते. पानावर किंवा प्लास्टिकवर थापले तरी चालतंय, पण एवढं सगळं काही करत नाही बसणार, म्हणजे होऊन जातंय असं हातावर पण होऊन जातंय. जरासं थापून घेतलं, खूप जाड पण नको, मध्ये असं होल करायचं. थोडंसं होल केलं की अलगद तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. शेप बिघडला तरी हरकत नाही. हे बघा असं होल करून घेतले आणि तेलात अलगद सोडून द्यायचं एक साईडने. पुन्हा हातावर थोडंसं पाणी, छोटे छोटे घ्यायचे म्हणजे जाड वगैरे नाही होणार. आता तेल तापले जरा चांगलं. तुम्ही न मिरची घालता पण बनवू शकतात, पण ते एकदम गरम चांगले लागतात ते खायला, नंतर एकदम बेचव लागतात.
हे 5 तरी असे करून घेते. सोडा वगैरे अजिबात नाही घातलाय, इनो पण नाही आणि सोडा पण नाही घालतात. नॉर्मल जेव्हा खायचे असतात तेव्हा इनो वगैरे टाकू शकतो, पण मी नाही टाकलेत. गॅस थोडासा मीडियम करते, म्हणजे आतमधून चांगली शिजून येते. पहिले टाकले ते खूप लाल झाले, असे एकदम असे ह्या कलरवर झाले पाहिजेत. तर आता बाकीचे सगळे भजी बनवून घेते, पटापट भजी बनवते याचे. हे बघा मी सगळे अशी तळून घेतलेली, सोडा न घालता पण एकदम भुसभुशीत झाली बघा अशी. पण पटापट आवरायचं म्हणून आता तोडू नाही शकत, नैवेद्य ठेवायचं, तोडू नाही शकत. आळूची वडी मला साहेबांनी कट करून ठेवून दिलीत आणि गेले ते, आता त्यांचं काम होतं ते गेले, तर थोड्या वेळाने येत आहे परत. आता गॅस फास्ट केला आणि पटापट आळूची वडी तळून घेते. आळूची वडी मी रात्री लावली, बोलले ते नाही लावणार, येत झोपलेला, पण नंतर मी लावली कारण मला माहिती आहे सकाळी खूप गोंधळ होणार. जाडच कापले त्यांनी, पण असू दे जे आहे ते. आळूवडी अशी सगळी तळून घेतली. साहेबांनी व्यवस्थित आज कापल्या नाही बघा, तर थोड्याशा इकडे तिकडे झाल्या त्या, सेट नव्हते बरोबर. तर ठीक आहे, असू द्या म्हटले, जे आहे ते आहे. आता इथे मी पहिले बघा यामध्ये फक्त सुकं खोबरं, ओलं खोबरं, मिरची आणि अद्रक मी असं बारीक केलेलं आहे आणि थोडंसं जिरं असं भाजून घेतलेलं आहे. मग कांदा घालतात आमच्याकडे, पण मी बोलले ह्या वर्षी बघू बिना कांद्याचं करून बघूया, बिना कांदा लसूण. तर चला ठीक आहे, करायला हे घेतलेत मी. फक्त याला या साराला थोडीशी फोडणी द्यायची आहे, कारण आमच्याकडं कांदा लसूण कोणच काही पाळत नाही, आत्तापर्यंत तरी मी बघितलं नाही आहे, म्हणून मी पण नव्हते हे करत. म्हटले चला ठीक आहे बघूया. बरेच व्हिडिओ बघितल्या. थोडीशी धना पावडर घातली, हे आपलं हिरवी मिरची घातलेली मी, हे थोडंसं तिखट आपलं, आणि ही काश्मीरी पावडर, जे ज्यात कांदा लसूण नाही ते तिखट घातले, काश्मीरी पावडर घेतली थोडीशी. आणि ही वाटण मी यामध्ये थोडंसं असं परतून घेते. एक चमचाभर मीठ घातलं इथे. आता हे सार काढून इथंच पातोड्या बनवणार आहे थोड्याशा. ते पातोड्यांचं पीठ भिजून ठेवले, अर्धा तांब्याभर पाणी घातलं, बस झालं एवढं सार. म्हणजे काळा रसा जो पातोड्याबरोबर पाहिजे असतो तो काळा रसा. आता याच्यावरतून थोडीशी मी कोथिंबीर कापून टाकते, भरपूर अशी कोथिंबीर घातली, थोडीशी वाटायला पण घेतलेली आहे. आणि अशी वरतून टाकली तर मस्त वाटते अशी सारावरती या.
असं पातळ झालंय मस्त. लगेच या डब्यात काढून घेते. आणि पातोड्यांचं बघा, यात जे आळूवडी कापले त्यातच तेल घातलंय म्हटले, थोडंसं या ताटामध्ये पटकन थापून घ्यायला होईल. अगदी थोडंसं घेतलंय. यामध्ये तुम्हाला मी दाखवलं बेसन पीठ, जिरा पावडर, धना पावडर, हळद आणि जे वाटून ठेवलेली मिरची ती. इतर वेळेला मी उकळी आणते आणि उकळीमध्ये मी सुकं पीठ घालते, पण आता तितकं करायला वेळ नाही आहे. हे बघा, डब्यामध्ये काढून घेतलंय. कलर बघा कसला भारी वाटतोय, मस्त एकदम. तर आता अळूवडी तळलेलं तेल येतं, गरम आहे पीठ, थोडंसं तेल घेतलंय. गॅस फास्टच ठेवते आज, काही झालं तरी बारीक गॅस कुठलं काम नाही करायचं. चमचाभर मोहरी घालते, जिरा पावडर घातलेली पण थोडंसं दिसण्यासाठी जिरं घालते, छोटा चमचाभर जिरं घालते. आणि हळद मी यामध्ये घातली आणि वरतून थोडीशी गुठळ्या न म्हणून आहे ना, तर बघा असं हे पटकन असं घ्यायचं मिक्स करून आणि कढईमध्ये पण याचाच वापर करायचा. कढीपत्ता मी बारीक केलेला आहे, सगळ्या मिरचीमध्ये कढीपत्ता बारीक केलेला आहे. तर हे टाकते मिश्रण, घट्ट किंवा खूप पातळ नको, याने पटकन असं घोटून घ्यायचं. मी जेव्हा बनवते असं उकळी आणते पाण्याला सगळे मसाले वगैरे घालून, आणि त्यानंतर मग मी अशी घोटून घेते, पळीने घोटून घेते. याच्यावर झाकण ठेवायचं, थोडं शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. बघा आता याचा वापर नाही करणार. आता याने असं चांगलं खाली चिकटलंय ते खरडून घ्यायचं. झालं ते कढई खाली लागायला लागले, गॅस फास्ट ठेवला तर लगेच तवा ठेवला, फक्त लाटच्या चपात्या राहिल्या. हे जे खाली असते ना, खाली कढई लागलेलं, हे खूप भारी लागतं. आता मी हे ओतून घेते, हे नंतर खरडून घेणार, खूप भारी लागतं खायला. हे असू दे आता. आणि याला लगेच पटकन उलातण्याने किंवा पेल्याने तुम्ही असं पसरवून घ्या. हाताने खूप गरम असते, हाताने पण करू शकतो, पण जरा थंड झाल्यावर, पण आता थंड होईपर्यंत नको थांबायला, जरा थोडं गार झालं की मग हाताने करून घेणार. झालं आता बऱ्यापैकी. थोडासा पाण्याचा हात थोडासाच घ्यायचा, जास्त नाही, असं पानचट नको लागायला. गरम आहे, हाताला चटके बसतात हे बघा असं, कारण मोबाईल झाला आहे वरती आणि माझं काम चाललंय खाली. थोडंसं हाताला जर असं पाण्याचा हात लावून घेतलाय. आता यावरून खोबरं वगैरे घालतात, कोथिंबीर घालतात. मी कोथिंबीर सगळं आतमध्ये टाकून दिले, खोबरं काय घालणार नाही आता. खोबरं होतं ओलं तेवढं मी वापरून घेतलंय. किती जाड पातळ कसं पाहिजे तसं तुम्ही थापू शकतात.
मी बऱ्यापैकी जेवण इकडं आणून ठेवलं, फक्त इथे आता हे ताट पण थंड व्हायला उघडं ठेवलं आहे, बाकीचं जेवण सगळं झाकून इथे ठेवलं आहे. काही तिकडे आहेत, काही इथे ठेवलं आहे. खिरीचा कुकर वगैरे सगळं इथं आहे. बघा बरोबर 10:30 वाजलेत, 7:30ला मी काम चालू केलं आहे. साहेबांनी देवपूजा केली आज. आणि माझं आता इथं काय काय आवरलं ते तुम्हाला सांगते आणि काय राहिलं ते पण सांगते. तर हे बघा, हे पीठ जे भिजवलं आहे हे असंच ठेवलं आहे मी, पण फक्त 2 चपात्या करून घेते. त्यातली सव्वा चपाती घ्यायची आहे, मोठ्या मोठ्या 2 चपात्या केल्या, सव्वा चपाती घ्यायची म्हणून 2 केल्यात. तर बघा आता हे आज पित्राचं जेवण सगळं दाखवलं तुम्हाला. सार म्हणजे काळी आमटी, वड्या, आळूच्या वड्या, उडदाचे भजी, वडे जे काय आहे ते, भात आणि हे तांदळाची खीर. आता तुम्हाला दाखवते घट्ट पातळ, कारण मी पण नंतर बघितली नाही आहे. जरी घट्ट नाही झाली, घट्ट अजिबात नाही झाली बघा, बरोबर अशीच पाहिजे. तर चपात्या का मागे ठेवल्या, पटकन मी एक चपाती लाटेल आणि त्यांना ताट भरून देईल. तर अशी मस्त झालीत. ही कारल्याची भाजी आणि भेंडीची भाजी, इथे लाल भोपळा म्हणजे डांगर, इथे डाळ आणि इथे खालच्या टोपामध्ये आहे कढी आणि इकडे आहे गवारची भाजी, इथे मेथीची भाजी आणि हे पातोड्या. मी आता असेच पटापट कट दिले बघा, याला काही शंकरपाळीसारखा वगैरे मी आकार नाही दिलाय, लगेच कट दिलाय. आणि अशा मी पातळसर कापून घेतले सगळे. तेल लावलेलं होतं ताटाला, कारण आता 10, 10:15पर्यंत नैवेद्य ठेवायला लागतो, तर 10:30 झाले. या अशा सगळ्या मी कट करून घेतल्या. आता हे ताट भरते. तर आमच्याकडे ताट, देवाचं ताट वगैरे नाही घेते किंवा नाही. आता ही सव्वा चपाती आहे ती यामध्ये चुरायची, अशी चांगली कुस्करायची, सव्वा घ्यायची एक आणि थोडीशी अर्धीला कमी घ्यायची. आता आमच्या इकडचा नियम आहे तो, तर एक आणि थोडीशी घेतली म्हणजे ही सव्वा झाली. हिला कुस्करायचं आणि खीर आणि या सगळ्या भाज्या त्यात घालायच्यात. तर आता मी हे सगळं भरून देते पहिले त्यांना. तर हे बघा, चपाती कुस्करून सगळ्या भाज्या टाकून वरतून खीर, डाळ, कढी वगैरे सगळं घातले, सगळ्या भाज्या वगैरे टाकून दिल्या. आता हे मिक्स करायचं, पाणी वगैरे वाहिले तिकडं त्यांनी, घ्या तिकडे चला. इथल्या कुंड्या काढून घेतल्या त्यांनी. वरतून जाईल ताट बघा, वरतून जाईल ना. असं मिक्स करायचं आणि असा घास टाकायचा असतो आमच्याकडे, हाताने टाकायचा असतो, ठेवून नसतो द्यायचा. म्हणून असे मोठे मोठे तुकडे केले की असं टाकायला बरा होतो. गरम आहेत बघा. हां, इथल्या साईडच्या कुंड्या काढून घेतल्या. हे बाहेर त्यासाठीच केलं की ताट ठेवायला होतं मला.
बघा, चपात्या वगैरे झाल्यात सगळ्या करून, जास्त बनवल्या. भाभीसाठी चहा बनवलाय. आज भाभीला फक्त चहा देणार आहे, म्हटले जेवून जायचं, कारण भाभी एकच चपाती खाती. तर म्हटले चहा बरोबर चपाती नाही देत तुला, डायरेक्ट जेवायचं. तर हे बघा, हे बसले जेवायला. आता त्यांचे फक्त ताटं दाखवते तुम्हाला, त्यांना नाही दाखवत. आणि बाकीचे कोण कोण खाऊन गेले. भाभी जेवली, रिया जेवून गेलाय. आणि जेवण खूप आहे. बाजूला पण सगळ्यांना ताटं भरून दिलेत.